लक्ष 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 लक्ष.
श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबाद गाव येथून 13 वर्ष अल्पवयीन मुलगी तनिष्का 24 मार्च 2025 पासून बेपत्ता आहे. गेल्या 11 दिवसापासून ही अल्पवयीन मुलगी जिहादी साहिल कुरेशी, वय वर्ष 19, राहणार भारतनगर यांनी पळून नेली असून पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर या मुलीला शोधावे ही मागणी तिची आई यांनी राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व सकल हिंदू समाजाकडे विनंती केली आहे. व भाऊ श्रवण याने देखील हळहळ व्यक्त करून प्रशासनाने लवकरात लवकर माझ्या बहिणीला आमच्या स्वाधीन करावे व प्रशासनानं योग्य दखल घ्यावी ही विनंती केली आहे. आता यावर नेमकं म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग गुन्हा देखील नोंदवला असून पोलीस प्रशासन व पोलीस आयुक्त संदीप कर्णिक काय कारवाई करतील हे पाहण्यासारखं ठरणार आहे.
माझं नाव श्रवण, वय वर्ष 17. माझी बहीण तनिष्का, वय वर्ष 13, ही श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबादमधून 24 तारखेला सोमवार म्हणजे 24 मार्च 2025 रोजी तिथून तिला एका साहिल कुरेशी नामक जिहाद्या मुलाने फुसलावून पळून नेली आहे. त्याच त्याच तारखेला 24 तारखेला आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद दाखल केली होती. तेव्हापासून तर आज दिनांक 1 एप्रिल 2025 एवढे 11 दिवस झाले आहेत तरी माझ्या बहिणीचा काही एक तपास लागलेला नाही आहे. आम्ही आणि मी आणि माझा पूर्ण परिवार आम्ही रोज 24 तास त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा असायचो, तरी आम्हाला फक्त एवढं सांगण्यात आलं की होईल होईल, तपास चालू आहे, तुमची मुलगी तुम्हाला उद्या सकाळी भेटेल, उद्या भेटेल, उद्या भेटेल, असं करून करून आज 11 दिवस झाले आहेत तरी माझी बहीण मला आज भेटलेली नाही आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सकल हिंदू समाज आणि जेवढेही मोठे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना माझी एवढीच विनंती आहे की मला माझी बहीण काही करून एवढ्या दिवसात किंवा 24 तासात तरी माझी बहीण मला सुखरूप परत द्यावी. आज ही वेळ माझ्यावर आली आहे, उद्या कोणी अजून आपल्या हिंदू समाजातलं कोणी दुसऱ्या मुलीवर येऊ शकते. तर संपूर्ण हिंदू सकल हिंदू समाज आणि माझ्या आजूबाजूचे जेवढे भाऊबंधू आहेत त्यांना माझी एवढीच विनंती आहे की आपणही याच्यात थोडासा दखल घ्यावी आणि आमच्या कुटुंबाला तेवढी मदत करावी.
माझी मुलगी वय वर्ष 13 मखमलाबाद या शाळेत शिकत होती, छत्रपती शिवाजी महाविद्यालय. तर 24 तारखेला, 24 मार्चला सोमवारी ती घरी आलेली नाही आहे. तर साहिल कुरेशी नामक जिहादी मुसलमान या मुलाने तिला फूस लावून पळून नेले आहे. आम्ही त्या दिवशीच पोलिसांकडे त्याची नोंद केली होती, पण आज 11 दिवस झाले, मग आम्हाला त्यांच्याकडनं हवा तसा रिस्पॉन्स भेटत नाही आहे. तर माझी सकल हिंदू समाज आणि सगळ्यांना विनंती आहे प्रशासनाला की माझी मुलगी माझ्यापर्यंत आणून द्यावी. जर माझ्या मुलीचं काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण असणार आहे? तर माझी सगळ्या नेत्यांना आणि प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर माझ्या मुलीला शोधून द्यावं. आणि ह्याच ठिकाणी जर कुणी प्रशासकीय अधिकारी किंवा राजनैतिक अधिकाऱ्यांची मुलगी असती तर त्यांनी 24 तासामध्ये तिला शोधलं असतं. तर आम्ही जे मिडल क्लास लोक आहेत, आम्हाला न्याय कोण देणार? तर माझी सगळ्यांना विनंती आहे की माझ्या मुलीला लवकरात लवकर शोधून द्यावं.